अंबरनाथ मधलं प्राचीन असं हजार वर्ष शिव शिवमंदिर या शिवमंदिराच्या आजूबाजूचा परिसराचा विकास त्याचा कायापालट त्याचा जीर्णोद्धार काय झाला पाहिजे हे खूप वर्षापासून जे आहे ते लोक वाट पाहत होते त्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी ते जेव्हा युडी मिनिस्टर होते तेव्हा या मंदिरासाठीचे परिसरासाठीचे आहे ते दीडशे कोटी रुपये जे आहे त्या ठिकाणी मंजूर केले आणि या मंदिराचा भूमिपूजन मंदिराच्या आजूबाजूच्या परिसराच्या सुशोभीकरणाचं भूमिपन जे आहे येत्या ता ता तीन तारखेला महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ साहेब असतील त्याचबरोबर गोविंद देवगिरी महाराज असतील त्यांच्या हस्ते जे आहे ते त्या ठिकाणी प्राचीन कुंड असेल त्या कुंडाचं सुशोभीकरण असेल त्याचबरोबर घाटाचं सुशोभीकरण असेल त्याचबरोबर लोकांना राहण्यासाठी जे आहे ते डॉर्मेटरीज असेल भक्तनिवास असेल त्याचबरोबर बारा ज्योतिर्लिंग असेल मोठा असा नंदी असेल अशा अनेक अँपी थिएटर त्या ठिकाणी असेल ओपन ग्राउंड त्या ठिकाणी लोकांसाठी मोठं एक गार्डन त्या ठिकाणी असेल तर एक पूर्ण कॉरिडॉर जे आहे ते आपण अंबरनाथच्या या शिवमंदिराच्या परिसरामध्ये करतोय जसा कॉरिडॉर जो आहे तो काशीला आपण पाहतो त्या ठिकाणी गेल्यानंतर एक मोठा भव्यजीबी असा कॉरिडॉर तर तसा कॉरिडॉर जो आहे हा अंबरनाथ कॉरिडॉर हे येत्या तीन तारखेपासून जे आहे त्या भूमिपूजन झाल्यानंतर त्याला गती येईल कामाला आणि पुढील एक दीड वर्षामध्ये जे आहे हा कॉरिडॉर पूर्णपणे बनून तयार होईल येणाऱ्या काळामध्ये हजारो लाखो भाविक जे आहेत या ठिकाणी या अंबरनाथ शिवमंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी येतील त्याच्यामुळे एक अंबरनाथ जे आहे एक अजून एका उंची वरती जाऊन जे आहे ते अंबरनाथ या ठिकाणी पोहोचेल या ठिकाणी फक्त अंबरनाथचे नाही महाराष्ट्राचे नाही महाराष्ट्राच्या बाहेर देशाचे पर्यटक जे आहेत भाविक जे आहेत या ठिकाणी हे कॉरिडोर झाल्यानंतर जे आहे त्या ठिकाणी येईल तर मी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचं सा या ठिकाणी खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील अजित दादा असेल या सगळ्यांचं या ठिकाणी खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो त्या सगळ्यांच्या सहकार्याने जे आहे हे या ठिकाणी हे अंबरनाथचं या मंदिराचं कॉरिडोर जे आहे त्या ठिकाणी तयार होत आहे त्याचं काम जे आहे ते थोडंफार त्या ठिकाणी सुरू झालेलं आहे आपण जो त्या ठिकाणी नदी होती पहिली ते नाल्याचं स्वरूप त्याच्यामध्ये झालेलं आहे त्याच्यामध्ये आपण एटीपी लावतोय जेणेकरून पुन्हा त्या नदीला जे आहे या म्हणजे त्या नाल्याला जे आहे ते नदीचं स्वरूप जे आहे हे पुन्हा त्या ठिकाणी प्राप्त होईल जेणेकरून जे कुठले भाविक या ठिकाणी येतील त्या ठिकाणी जे आहे पूर्णपणे स्वच्छता आणि हा जो कॉरिडोर होईल तो पूर्णपणे काळ्या पाषाणामध्ये म्हणजे ब्लॅक बसाल स्टोन जे स्टोन जे आहे ते मंदिरामध्ये वापरलेला आहे तो स्टोन जो आहे तो या पूर्ण परिसराच्या विकासासाठी जो आहे तो या ठिकाणी आपण वापरतोय तर मी आपल्या सर्वांना या अंबरनाथकरांना सगळ्यांना आपल्या माध्यमाने हे सांगू इच्छितो की आपलं हे जे कॉरिडोर आहे हे अंबरनाथच्या शिवमंदिराचं हजार वर्ष जुनं ते शिवमंदिर या ठिकाणी आज हळूहळू जे आहे त्या शिवमंदिर फेस्टिवलमुळे आपल्यामुळे हे लोकांपर्यंत जावं जायला लागलं येणाऱ्या काळामध्ये जेव्हा हे कॉरिडोर म्हणून तयार होईल तेव्हा देश विदेशातून पर्यटक जे आहेत ते या ठिकाणी येतील चिखलोली स्थानकाचं जे ऑर्डर त्या ठिकाणी झालेलं आहे गेले अनेक वर्ष लोक जे चिखलोली स्थानक कधी होईल मला वाटतं पंधरा वीस वर्षापासून जास्त वीस पंचवीस वर्षापासून जे आहे लोक चिखल स्थानक होईल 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 त्या ठिकाणी जे आहे त्या मोठे मोठे कॉम्प्लेक्सेस झाले डेव्हलपमेंट झाली पण त्या ठिकाणी चिखलवली स्थानक काय होत नव्हतं नेतृत्व झालेली आहे आम्ही त्या ठिकाणी पाठपुरावा केला आणि त्या ठिकाणी अंबरनाथ आणि बदलापूरमध्ये जे आहे चिखलोली स्थानक त्या ठिकाणी मंजूर झालं मंजूरच झालं नाही आता त्याची ऑर्डर देखील झालेली आहे तर त्याचं काम जे आहे सुरू होईल आणि पुढच्या एका वर्षामध्ये मला वाटतं जे आहे हे चिखलोली स्थानक जे आहे ते म्हणून त्या ठिकाणी लोकांच्या सेवेमध्ये होईल जेणेकरून अंबरनाथ आणि बदलापूर ह्या दोन्ही जे आहेत जे लोकलनी प्रवास करतात रेल्वेनी प्रवास करतात त्यांना एक मोठा दिलासा जो आहे तो या चिखलोली स्थानकाच्या माध्यमाने त्या ठिकाणी मिळेल मला वाटतं हे खूप मोठं काम जे आहे हे स्थानकाच्या माध्यमाने जे आहे त्या ठिकाणी उभं राहत आहे आज या अंबरनाथमध्ये शासकीय मेडिकल कॉलेज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आहे हे या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या या नेतृत्वाखाली मान्य देवेंद्र फडणवीस साहेब असतील अजितदादा असतील या सगळ्यांच्या मार्गदर्शनाने डॉक्टर बालाजी किनीकर या ठिकाणी असतील त्यांनी तो पाठपुरावा केला या ठिकाणी तर त्या ठिकाणी आहे मेडिकल कॉलेज हे मंजूर आपल्याला झालेलं आहे मला वाटतं अंबरनाथच्या ठिकाणी असं हे मेडिकल कॉलेज मंजूर होणं तेही खूप मोठी गोष्ट आहे आणि त्या मेडिकल कॉलेजसाठी जे आहे ते डीन पण त्या ठिकाणी त्याची नेमणूक जी आहे त्या ठिकाणी झालेली आहे या वर्षीचे जे आहे ते ऍडमिशन आपल्याला चालू करायचे त्याच्यासाठी जी इमारत आपण हॉस्पिटल साठी बांधली होती एम्युनिटी मध्ये ग्रीन मध्ये त्या ग्रीन सिटी मधली जी इमारत आहे ती आता आपण हॉस्पिटल साठी म्हणजे उद्घाटन करणार होतो जसं आपण उल्हासनगरमध्ये दोनशे बेडचं नो कॅश काउंटर हॉस्पिटलचं उद्घाटन त्या ठिकाणी केलं तसंच जे आहे ते आपली प्लॅनिंग जे आहे ते अंबरनाथ मधल्या या ग्रीन मधल्या इमारतीमध्ये न्यू कॅश काउंटर हॉस्पिटलची तयारी आपण करत होतो पण मेडिकल कॉलेजसाठी जी आहे ते आत्ता जर आपण इमारत ती दिली नागपूरच्या स्वरूपामध्ये तर ह्याच वर्षी जे आहे ते त्या ठिकाणी पहिल्या वर्षीचे ऍडमिशन त्या ठिकाणी होतील तर येणाऱ्या दोन वर्षांमध्ये जेव्हा मेडिकल कॉलेजची इमारत त्या ठिकाणी उभी राहील तेव्हा ती जी इमारत आपण मेडिकल कॉलेजसाठी दिली आहे त्या ठिकाणी जे आहे ते मोठं हॉस्पिटल जे आहे ते आपण त्या ठिकाणी करू शकतो तर असा सर्वांमध्ये जो आहे तो निर्णय त्या ठिकाणी घेतलाय की आज मेडिकल कॉलेज आपल्या शहरामध्ये मेडिकल कॉलेज आले तर आपल्याला डॉक्टर्स जे आहेत त्या मोठ्या संख्येमध्ये या ठिकाणी बिलकली या मध्ये आपल्याला मिळतील तर एक मोठं वैद्यकीय क्षेत्रामध्ये जे आहे हे काम या ठिकाणी या मध्ये होत आहे त्याच्या अगोदर उल्हासनगरमध्ये आपण दोनशे बेडचं नो कॅश काउंटरचं हॉस्पिटलचं उद्घाटन या ठिकाणी केलं कळव्यामध्ये जे आहे ते नो कॅश काउंटर जे आहे ते कार्डिओलॉजी न्युरोलॉजी सेंटर आपण चालू केलं मोठ्या प्रमाणामध्ये आपण डायलिसिसचे सेंटर्स त्या ठिकाणी चालू केले त्या ठिकाणी शास्त्रीनगर हॉस्पिटलमध्ये जे आहे हे कमी दरामध्ये एम आर आय सी टी स्कॅन आणि सायकॉलॉजी सर्व्हिसेस आपण त्या ठिकाणी सुरू केल्या तर या वैद्यकीय क्षेत्रामध्ये भरीव काम जे आहे ते आपण करण्याचा प्रयत्न जर या ठिकाणी मानवी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेबांना नेतृत्वाखाली करतात